माझ्या आयुष्याच्या पानावरील सुवर्णाक्षरांनी लिहिलेला दिवस आहे. ऋताचं कौतुक करायला श्री वामनजी देशपांडे, राजीवजी जोशी आणि आपण सर्व इथं आलात, त्यामुळे आपल्या या मोठेपणानं मी भारावून गेले आहे. निसर्गात रमणारी, समाजभान ठेवणारी, काळाच्या अनुरूप स्वतःला बदलणारी, निरपेक्ष प्रेम करणारी, फळाची आशा न ठेवता मदतीचा हात पुढे करणारी ऋता तुम्हाला या पुस्तकात दिसून येईल. तिच्या कविता तिच्यासारख्या सरळ आणि सोज्वळ आहेत. शब्दांना शब्दाचं ओझं नाही. एखाद्या घरंदाज स्त्रीप्रमाणे तिला दागिन्याचा सोस नाही. उपमा अलंकार आहे, पण ते सहज सुंदर आहे. शब्दाला आशयाचं लेणं चढवण्याइतकं.
वा.
वाटेतल्या धुक्यानी हळूवार वेढ गेली, ओली पहाट जेव्हा माझ्या घरात आली, वैंजणे जुईची थोडी थोडी विखरली, किंवा शिव ओंकार पाऊस एक सुरेल मल्हार, असा रेशमी बरसे मनावर हळूवार, किंवा सागराची गाज येता रात्र टिठोली काढते, जटेतली गंगा माता निळ्या आभाळाला भेटते.
क्या बात.
इथं आपल्याला बालकवीच्या औदुंबर नावाच्या कवितेची आठवण येते.
हो.
लेखिकेला समाजातील विषमता तीव्रतेनं जाणवते. उत्तराचा शोध घेता ती म्हणते, वातानुकूलित थंड हवेत मद्याचे घोट रुचवणाऱ्यांना समजत नसतं शेतकऱ्याची वेदना. घामाने निथळणाऱ्या शरीराबरोबर डोळेही वाहत असतात त्यांचे. किंवा कामगारांचं आयुष्य म्हणजे अश्वत्थामाची भळभळणारी जखम, युगायुगापासून ठसठसणारी, अव्याहतपणे वाहणारी.
क्या बात.
सावित्री या कवितेतनं कवयित्री म्हणते, काळ बदलतो तशा काही रूढीही बदलत जातात, त्यांचं नूतनीकरण करावंच लागतं. वडाच्या फांद्या तोडून वृक्षाची कत्तल करण्यापेक्षा आणि गडव्यात झाडाची फांदी ठेवून पूजा करण्यापेक्षा असंख्य पाखराचे झाड, अनाथाची आई, भुकेल्याची माय हो, किंवा भरकटलेली पावलं वळव शाळेकडे, थकलेल्यांची काठी हो, तूच तुझ्या विचाराची धडधडती मशाल हो, तुझ्यासारख्या तुला जागव सावित्री, काळानुरूप बदलण्याचं एक बीज ही सावित्री जनमानसात पेरून जाते.
क्या बात.
कवयित्री नात्याची गुंफण किसलयासारखी मृदू मुलायम एकात एक अशी गुंफत गेली आहे. ते नातं सांसारिक असो की आध्यात्मिक, त्यात एक समर्पण आहे, प्रेम प्रेम कृष्णावरचं असो की नात्यातलं, ते निरपेक्ष आहे. कुठलीही अपेक्षा नाही. मानापानाच्या पल्याड गेलेलं. असूया, राग, द्वेष यांच्यापासून अलिप्त असलेलं. आई वडिलांप्रती असलेली श्रद्धा, शब्दांचे घाव सोसण्याची अपार शक्ती, शब्दांचे शर पचवताना हा बाण मी काढून कुठे ठेवू, दुसरा दुखावला तर जाणार नाही ना, ही काळजी, परमेश्वराप्रती असलेली संपूर्ण समर्पणाची लढीवाळ भावना अशा कवितांमधून आपल्याला वाचायला मिळते. कशी होऊ उतराई या कवितेत नको करू माय बापा निरोपाची बाता आता, प्राण माझा अंथरीण वाटेमंदी जाता जाता, किंवा तुझ्या साऱ्या चिंता माय घाल माझ्या ग झोळीत, एक वार ऐको दे ग अंगाईच हळू गीत, किंवा झाले प्राण निरांजन दिनरात हे देवते, कर जोडून ईश्वरा तुझी खुशाली मागते. बाप या कवितेत कवयित्री म्हणते, जीव जळते उन्हात अंग भरलाही लाही, घरा सावली देऊन सूर्य झेलतो तो बाप. झाला उंच हिमालय सागराची खोली त्याला, अवकाशाच्या पोकळी तरी उतरतो याला. कृष्णावर ऋतांनी पण खूप कविता लिहिल्या. ठेव तुझ्या हृदयात या कवितेत ती म्हणते, श्याम तुझ्या वाटेवरी जीव अंथरला होता, चंद्र तारकाच्या संगी खाली उतरला होता, तुझ्या नावाचा गजर असा चाले हृदयात, प्राण हळूच ऋतूचा ठेव तुझ्या हृदयात. कवयित्रीची लहानपणापासूनची अनेक विभ्रम आपल्याला या पुस्तकात वाचता येते. ऋताला लहानपणी झोपवताना तिची आजी उषाताई देशमुख या कवयित्री होत्या. स्त्री, मनोहर आणि किर्लोस्करमध्ये त्यांचे लेख येत होते. त्यांच्या एका लेखाचा संदर्भ डॉक्टर सरोजिनीताई बाबर यांनी आपल्या PhDच्या ग्रंथामध्ये केलेला आहे. त्या ऋताला छोटेपणी ती गाणं घातल्याशिवाय झोपायचीच नाही, तर त्यांनी तिच्यावर कितीतरी कविता लिहिल्या आहेत. अनेक कविता त्यांनी तिच्यासाठी लिहिल्या होत्या. त्यातली एक आठवते, तुझ्याच करिता तुझ्याच करिता रचिली मी ग कौरव गाथा, गाऊ चिऊच्या चिमण्या गोष्टी लढीवाळे ग तुझ्याच साठी, तुझ्याच साठी माये पोटी सांगत असे ग या गुज गोष्टी, सती अनुसूया सावित्री सती दमयंतीची तशीच ख्याती, यांच्या समतू व्हावे बाळे कुल हे उजळवीत कुल हे दीपकळे. ऋताला च्या आजीनं संस्काराचं बीज तिच्या हृदयात पेरलं आहे. ते उमलू लागलं आहे, बहरूही लागलं आहे. सासरी जाताना दारातल्या पारिजातकाची फुलं तिच्या हातात देऊन त्या म्हणायच्या, अशीच दरवळत राहा. त्यांचा हा आशीर्वाद व आपल्या साऱ्यांच्या शुभेच्छा तिच्यासोबत आहेत असं मी समजते व आपण मला आतापर्यंत सहन करीत राहिलात त्याबद्दल धन्यवाद.